कुस्ती ह्या मैदानाला झाली होती. आज तो विक्रम गायकवाड
जय श्रीराम.
दोन वर्षापूर्वी हा विक्रम गायकवाड ढोक बाबुळगावचा पैलवान आहे. सराव करतो सिद्धनागेश ताले मोहोळ, चंद्रकांत काळे वस्तादचा पठा आणि लक्ष्मण पाटील कुरडोडला सराव करतो कुस्ती सम्राट असलम कायचा पठा आहे.
कॅमेरावाले
अहो आत खेळते ते स्पीडनं कुस्ती बाहेर येते, तुम्ही सावध बसा. डाव दाखवा, खेळ दाखवा. हालात के कदमों पर सिकंदर कभी झुका नहीं करते. टूटते तारे आसमां से मगर जमीन पर गिरा नहीं करते. गिरते हैं दरिया समुंदर में बड़े शौक से, समुंदर कभी दरिया में गिरा नहीं करते. नाईक नवरे कुस्ती करायची आहे, थांबायचं नाही. थांबला तो संपला. वक्त किसी का इंतजार नहीं करता बेटा, वो तो चलता रहता है. वक्त के साथ चलना सीखो, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ. नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, दोनों एक साथ कमाओ. पैलवानला सुवर्ण संधी असते, पैसा कमवायचा, नाव कमवायचा, अपने घर का नाम रोशन करो. भैरव माळे कुस्ती करायला भाग पडा. सूचना द्या दोघांना. सबास आहे, सबास. दुबन पाठीवरती गेला नया.
आबा मुळे नावाचा एक चांगला पैलवान भागात शेवट लढत होते, मी पाहिल्या त्यांच्या कुस्त्या. मुळे साहेबांना माहिती आहे. आबा मुळे ढोक बाबळगावचे चांगले पैलवान, यांच्या अगोदरची बॅच आहे, थोडीच अगोदर कुस्ती कदाचित झाली असेल तुमची. हा, कारण तुम्हालाही मोठा आव्हान स्वीकारायची सवयच होती.
काय असं पडत नाही गोट्या ती ना गोट्या पडत नाही. काय असं काय काय यायला पडत
ए श्रीराम कुठे? हे त्याच्या
कैलासवासी प्रभाकर मुळे साहेब यांच्या स्मरणार्थ माननीय श्री शंकर मामा श्रीखंडे, त्याचबरोबर सचिन बाबर आणि पोपट मुळे साहेब या तिघांतर्फे कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
आलं बघ आडवं मार.
त्या त्रिमूर्तींचा आम्ही दोन्ही कुस्ती आभार मानतो.
तेच दिस.
प्रकाश बनतोडे दोघांना कुस्ती करायला सांगा, अटॅक पाहिजे. एकविसावा शतक गतिमान योग, गती तिथं प्रगती, थांबला तो संपला.
तीन तीन मिनिटाचे दोन राऊंड आले, तीस सेकंदाची विश्रांती आली. कुस्ती फार गतिमान झाली. ऑलिम्पिकची कुस्ती असू द्या, राष्ट्रकुल असू द्या, आशियाच्या कुस्त्या स्पर्धा असू द्या किंवा युनिव्हर्सिटीच्या कुस्त्या असू द्या, महाराष्ट्र केसरीच्या असू द्या, त्या सगळ्या कुस्त्या तीन तीन मिनिटाचे दोन राऊंड, तीस सेकंदाची विश्रांती, साडेसहा मिनिटात.
हो हो हो, पटाला घुसलेला होता पैलवान सचिन मुळे आणि मोठ्या तडपेनं हनुमंत त्या फिरून निघून जाण्याच्या तयारीत होता, पण सचिन मुळेकडे कब्जा मजबूत झालेला आहे. काहीतरी करण्याचा मनसोबा दिसतोय तिकडे किरण शेंडग्याचा. कुमार नाईकनवरे, इकडे राजेंद्र, हे दोन सख्खे भाऊ, इकडे नयन आणि तिकडे सचिन, हे सख्खे दोन भाऊ. एका एका घरात दोन पैलवान सांभाळणं फार या युगामध्ये अवघड आहे. एका पैलवानला महिना पंधरा हजार रुपये खर्च, तीस हजार रुपये घालवायचे. दहा दहा वर्षानं मोठा पैलवान झाला तर मग आजच्या युगात हे दोन पैलवान सांभाळताना तीस हजार रुपये घालवणं किती दिवसापासून आहे? मागील बारा वर्षापासून. हे सोपं नाही. एक पैलवान सांभाळायचा म्हणजे दहा जणांच्या पोटाला चिमटा घ्यावा लागतोय. सहाशे रुपये किलो साध्यातलं साधा बदाम आहे, अडीच हजार रुपये किलो मामरा बदाम आहे. मामरा सर्वात काजी पैलवानला माहिती आहे मामरा बदाम. मामरा बदाम गरीबाच्या पोरापर्यंत कुठलं पोचतोय हो मुळे साहेब? बरोबर आहे का मी खोटं बोलतोय? मटण झाले सहाशे ऐंशी रुपये किलो. बागल आलेला कोंबडा कोण देत नाही, सातशे रुपये या. देशी कोंबडीचं अंड झाले दहा रुपये. कोंबडी कशी आहे? दीडशे रुपये किलो आहे.
मोसंबी खाऊन झालं सहा महिने आता.
दीड लाख रुपये पगार, मग काही व्याजाने देताय काय पैसे?
अरे कॅमेरावाला मार खाते आता का माझा.
हा चला कुस्ती करा.
हवा पन्नास झाले आता, सत्तरला माणूस जगाचा निरोप घेतोय. माझं चाळीस झाले, तीस वर्षे देवान देऊ द्या, बाद झालं. शंभर वर्षाची अपेक्षा कोणी करायची नाही. कुणाला बीपी आहे, कुणाला शुगर आहे. काय मुळे साहेब टेन्शन मध्ये, डिप्रेशन मध्ये माणसं आहेत. हसत नाही ती, बोलत नाही ती, प्राणायाम करत नाही ती, योगासन करत नाही ती, एकटेच रानाच्या बांधावर जाऊन बसते ती.
राहुल
त्या कटाला पाणी लावलं, त्या कटाला पाणी लावलं, एन्जिओप्लास्टी होते. काय चंदू मामा?
कुस्ती गुणावर गेली. शाबास. हो किरण शेंडगे, सादिक पटेलचा पट्टा शवाकडा कोल्हापूरचा पैलवान विजय झाला. गाव त्याचं नळी, नळीचा पोरगा विजयी.
हा हा.